ओम नमः शिवाय. महादेव मंदिर आपल्या गावातील जे आहे, त्यामध्ये आपण ज्या जीर्णोद्धाराचे काम हाती घेतलेले आहे, त्यामध्ये जे कामं घेतली होती ते आपण पूर्णरित्या करत आहोत. हे महाराजांचं आसन आहे. तसेच फ्रंटला आपण 3 फुटाचं कंपाऊंड टाकलेलं आहे. महाराजांच्या आसनामागे जे आहे ते स्नानगृह आपण या ठिकाणी बांधलेलं आहे. तसेच आपण ज्या कामाव्यतिरिक्त एक काम आलेलं आहे की जे हे पॅरापीट आहे, जे मंदिराचं वरील डिझाईन ती खूप जीर्ण झालेली आहे. बऱ्याच जणांच्या मागणीनुसार हे जीर्ण झाल्यामुळे हे नवीन करण्याचं अनुमती सगळ्यांची आहे. त्याचप्रमाणे आपण हे पूर्ण चारी बाजूनी जे बांधकाम तुम्हाला जे डिझाईनमध्ये दिसत आहे ते पूर्ण आपण काढून यामध्ये विटाचं बांधकाम आपण पूर्ण करणार आहोत. अशा तऱ्हेने पॅरापेटचं आपण पूर्णपणे नवीन बांधकाम या मंदिराच्या कडेने करणार आहोत. तसेच आपण या मंदिराच्या कडेला हे आपण पाहत आहोत की एक विहीर आहे. तसेच या ठिकाणी लहान लहान मुले खेळण्यासाठी येतात. तर त्या पद्धतीने हे जी कड आहे या शेड ज्या मंदिराचं आहे त्याच प्रकारे ह्या शेडच्या कडेने आपण 3.5 फुटाचं कडेने बांधकाम लावून या टाकीपर्यंत आपण ते पूर्ण बांधकाम करणार आहोत. म्हणजे जरी लहान मुले या परिसरामध्ये खेळण्यासाठी आली मंदिराच्या तरी कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण त्यांना होणार नाही. यासाठी एक वाढीव काम हे जे दोन प्रकारे जे काम आहे, जे मंदिराच्या चारी बाजूने बांधकाम व हे विहिरीपाशी जे धोकादायक आहे ते लहान मुलांना साठी असे दोन बांधकामे आपण या ठिकाणी वाढीव करणार आहोत. यासाठी पुन्हा एक 80,000पर्यंत खर्च येणार आहे हे वाढीव बांधकामासाठी. इथून मागे भरपूर वर्गणी आपल्याला स्वखुशीने प्रत्येकाने गावामध्ये दिलेली आहे. तसेच येणाऱ्या काळातही अजून वर्गणी 100% जमा होतील आणि हे काम परिपूर्ण आपण शेवटपर्यंत करणार आहोत. ज्यावेळेस ही सर्व कामे होणार आहे त्याच्यानंतर आपण शेवट कलरचं काम हाती घेणार आहोत. तसंच वज्रलेपे अजून बरीच कामं आहेत ते पूर्णपणे आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रथमतः या कामांचा आपण 3.5 लाखांपर्यंत बजेट धरलेलं होतं, परंतु काही लोकांच्या मागणीनुसार पुढे कामं वाढत गेली. स्नानगृह असेल, तसेच वाटा पाहता आता, तसेच मंदिराचं जे फ्रंटचा दरवाजा आपण बदललेला आहे, ग्रॅनाईटची कमान त्याला टाकलेली आहे, तसेच आतली फरशी बदललेली आहे. अशी बरीच कामं वाढत गेलेली आहेत त्याच्यामध्ये. तसेच हे पिरॅमिड वरील असेल, तसंच पलीकडच्या साईडला विहिरीच्या साईडला संरक्षण भिंत असेल, ही कामं अजून वाढत गेल्यामुळे हा खर्च 5.5 लाखापर्यंत जाणार आहे. तसेच या सर्व कामांसाठी आत्तापर्यंत आपल्याला सर्वांच्या सहकार्याने आणि ते पण स्वखुशीने, कोणालाही कोणत्या प्रकारची वर्गणी आवर्जून न मागता त्यांच्या स्वखुशीने आतापर्यंत 4,20,000 रुपयाच्या वरती रक्कम या परिसरातील सुशोभीकरणासाठी व या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी गेलेली आहे. आणि जी रक्कम अजून बाकी आहे, आपल्याला जी गरज पडणार आहे ती सुद्धा पूर्ण 100% होणार. कारण की या मंदिराच्या कामासाठी जरी आपण निमित्त बनत असलो तरी करून घेणारा सर्व तोच आहे आणि त्याचं काम कोणतंच अर्धवट राहणार नाही, याची 100% गॅरंटी आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.